हॅलो, हाय मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये मी तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते मंडळी. तर मंडळी, मागच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात आमची आजी वारली. पण आजी वारली, आता आजीचं ऑगस्टमध्ये वर्षश्राद्ध आहे. पण त्यानिमित्ताने मी तुम्हाला काही माझ्या आजीच्या आठवणी शेअर करणार आहे की आमची आजी खूपच कष्टातून तिने दिवस काढले. तिने 5 मुलं, 1 मुलगी असे 6 मुलांचा परिवार तिने एकटीने सांभाळला. आमचे आजोबा शिक्षक होते. आजी अडाणी होती, परंतु ती अशी कुठल्याही कामात ती कधी मागं नसायची. <coughs> कारण आमची खूप मोठी शेती होती. मग आजींनी 6 लेकरांचा सांभाळ करून ते 6 लेकरांना उच्च शिक्षण दिले. म्हणजे त्यांची आई जरी अडाणी असली तरी पण त्या मातेने त्या मुलांना चांगले संस्कार दिले. त्याचबरोबर आम्हाला आजीनी आमचे वडिलांचे शिक्षण होऊन लग्न वगैरे, आम्ही लहान असताना आमची काळजी घेणे हे आमच्या आजीने खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला हे केले. आमची आजी वयाच्या 92 वर्ष आम्ही तिचा वाढदिवस साजरा केला मागच्या वर्षी दिवाळीच्या वेळेस. आता तिचा जन्म अशा अशा परिस्थितीत झाला होता की त्यावेळेस तिचं म्हणजे ना तिची जन्माची तारीख ना कोणती तारीख, पण आमचे आजोबा शिक्षक असल्यामुळे त्यांनी तिथं कुठंतरी तिचं हे करून ठेवलेलं होतं की ह्या या दिनी तिचं. मग आम्ही मतदान कार्ड चेक केलं. हल्ली ती मतदान कार्डाला जात नव्हती, मतदान करायला जात नव्हती, पण तिचं मग आम्ही चेक केलं. मग आम्हाला कळालं की तिचं आता 92 वर्ष 92 संपतं आहे आणि तिला 93 लागणार आहे. परंतु मग मागच्या वर्षी आम्ही तिचा बड्डे करायचं ठरवलं. मग आम्ही दोघी बहिणींनी, मी आणि माझ्या बहिणीने तिला साडी घेतली. मग तिला तिच्या गरजेच्या काही छोट्याशा वस्तू, तिला डोक्याला रेबीन लागती, तिचं एक सेपरेट कंगवा असतो, मग तिला एक लाल कलरची रेबीन, सेपरेट रुमाल दिला, तिला एक कंगवा दिला, फणी दिली आणि खोबरेल तेलाची बाटली. म्हणजे पहिल्यापासून तिला तिचं स्वतःचं स्वतंत्र असं थोडंसंच लागायचं तिला, पण स्वतःचं लागायचं, ती काय कोणाचं घेत नव्हती. आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आता येईल, हा शॉर्ट व्हिडिओ म्हणजे आम्ही तेव्हा काढला होता. आमच्या एका भावाचं लग्न होतं आणि ते नाही का खेडोपाडी कसं असतं, एकमेकींच्या येणीवरून नावं नावं ठेवायचे गाण्यांमध्ये. तर हे ती आम्हाला सांगत होती का तुम्ही बोला म्हणून तुमच्या भावजाईंवर गाणं. आम्ही तिला म्हणत होतो.
एकदा असंच दिवाळीला गेलो होतो.
आणि ह्या व्हिडिओमध्ये फोटो काढते ना, एक बाई फोटो काढा, तर तिला राग आला.
मग तिला म्हटले, बाई तुझा
ती म्हणली नको माझा फोटो, माझं डोकं विसरेल नाही, काय नाही. म्हणजे तिचे पहिले खूप मोठे केस होते, पण वयानुसार तिचे केस गेले. हा माझ्या लग्नातला तिचा फोटो आहे आणि ही पूर्ण आमची फॅमिली आहे. हा आमच्या शेवटच्या चुलतीच्या मुलाच्या लग्नातला फोटो आहे. मग तिचा आम्ही बड्डे केला तेव्हा आमच्या ह्या दोन्ही आज्या, ही बाईची जाव आहे, मग आम्ही आमच्या आजीला बाई म्हणायचो. हे खूप छान सुंदर आठवणी आहे माझ्या तिच्यासोबतच्या. तिचं एवढं वय झालं होतं, पण तिने कधीच आम्हाला असं जाणू दिलं नाही. म्हणजे कधी थकली नाही, तिने कधी त्रास नाही दिला. आणि तिचा बड्डे आम्ही साजरा केला ना, तर तिला फार आनंद झाला आणि तिला खूप हे झालं, ती एकदम भारावून गेली. पण तोच तिचा शेवटचा वाढदिवस राहिला. मग तिचे मुलं म्हणजे आमचे चुलते, आमचे वडील यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही तो वाढदिवस साजरा केला होता तिचा. आणि सगळे म्हणजे गल्लीतले सगळे मुलं, आमचे भावाचे मुलं, सगळ्यांनी मिळून तिचा केक कापला आम्ही. आणि हा जो व्हिडिओ येतोय ना, दिसतोय ना तुम्हाला, हा ती ज्या दिवशी आम्हाला तिचा वाढदिवस साजरा करायचा होता का, त्या दिवशी माझी मोठी बहीण सविता, पण तिला आम्ही पदू पदू म्हणतो, ती म्हटली बाई मी तुझं आवरते. मग तिने बाईचं डोकं विचरायला घेतलं. परत बाईला बाबांनी, आमच्या आजोबांनी खूप दागदागिने करून ठेवलेले होते. आणि मग तिचे खूप आधी केस, मग तिच्या गळ्यात आम्ही तिचे दागिने घातले, कानातले वगैरे नाही घातले कारण तिचे कानातले चाप हे झालते. मग ती हात जोडायला लागली नंतर. मग ती आम्ही आमच्या याच्यातून खर्चातून मग सगळ्यांना 5-5 वाले वडेपाव आणले. ह्या तिच्या 5 सुना आहे आणि सगळ्यांना आम्ही तिथं वाटले, खाल्लो. आणि सगळा त्याचा खर्च सगळा आम्ही दोघींनीच केला होता, कारण आम्ही ठरवलंच होतं की आजीचा बड्डे कसा करायचा, काय करायचा, आम्ही नियोजन केलं होतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की म्हणजे प्रत्येक आम्ही जर आमच्या माहेरी गेलो तर प्रत्येक दिवाळी आणि रक्षाबंधनला आमच्या आजी ना, तिची पेन्शन व्हायची ना, तर ती आमच्यासाठी पैसे राखून ठेवायची. आणि पैसे राखून ठेवले ना, ती आम्हाला गेली ना गपचूप आमच्या म्हणजे आमच्या आयांच्या नकळत किंवा वडिलांना न सांगता ती काय करायची, गपचूप पिशवीतून पैसे काढून आमच्या गपचूप हातात ठेवायची आणि म्हणायची, तुम्हाला काय वाटेल ते खायला घेऊन द्या तुमच्या पोरांना आणि तुम्ही पण खा.
आणि ती गोष्ट कुठंतरी त्या आजीचं प्रेम, ती आजीची माया, किंवा आम्ही जर घरी गेलो आमच्या, तर आम्ही आमच्या आईने आम्हाला चहा वगैरे केला तर आमच्यासोबत येऊन बसायची, आमच्यासोबत चहा प्यायची, आम्हाला विचारायची बरे का सगळे, पाहुणा बरे आहे का, आमच्या नवऱ्यांना विचारायची, आमच्या घरच्यांना विचारायची. आणि ती गोष्ट कुठंतरी आम्ही खूप मिस करतो आहे. किंवा आम्ही तिचं जाणं म्हणजे तिने खूप कष्टाने दिवस हे काढलेले. आमच्या आजोबांनी तर कष्ट केले, आमच्या आजोबांनी कष्ट केलेच, पण आमच्या आजीने पण खूप कष्ट केलेले. म्हणून कुठंतरी ह्या वर्षी आम्हाला तिची कमी जाणवणार आहे. आणि तिचं ते बोलणं, खूप जुन्या विचारांची होती ती. कधी जर आम्ही आमच्या मुलीला डान्स शिकवायला लागलो ना, तर ती आम्हाला म्हणायची, अगं नाचायचं कायला शिकवता, तिला भाकरी करायचं शिकवा, कालवण करायचं शिकवा. खूप जुन्या विचारांची होती, पण मयाळू पण तितकीच होती, मयाळू पण तितकीच होती. ती लगबगी, आम्ही जर गेलो तर ती लगबगीने अशी बघायची बाहेर येऊन घराच्या, की पोरी आल्या का काय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.